अतिवृष्टी मदत व कर्जमाफीसाठी सोयगाव शेतकऱ्यांचा संताप उफाळला तहसील कार्यालयाला ठोकले कुलू सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण अतिवृष्टी सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अद्याप शासनाकडून मदत किंवा कर्जमाफीची कोणतीही घोषणा न झाल्यानं आज दिनांक एकोणतीस रोजी संतप्त शेतकऱ्यांनी सोयगाव तहसील कार्यालयाला कुलूप ठोकत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला सकाळी साडे दहा वाजता सुरू झालेलं हे आंदोलन तब्बल चार तास चालले असून दुपारी दोन वाजेपर्यंत तहसील कार्यालय बंद राहिले शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सहाशे शेतकऱ्यांनी शासना विरोधात घोषणाबाजी करत थेट तहसील कार्यालय गाठले त्यानंतर कार्यालयाच्या मुख्य दरवाजाला कुलूप ठोकून शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला या आंदोलनाचं नेतृत्व शेतकरी रवींद्र काळे ॲडव्होकेट योगेश पाटील विजय काळे राजेंद्र काळे राजू

अशी गोवा मी सर्व शेतकरी बांधवांकडून देतो या शेतकऱ्या बांधवांवर फार मोठा घात केला आहे या आघातामुळे शेतकरी हा सावरण्याचा सा झालाय शेतकऱ्यांची दिवाळी ही एकदम काळी अंधारात केली जरी या प्रशासनाने या माजलेल्या तहसीलदाराने जर का या आंदोलनाची दखल घेतली नाही आज सोयगाव तालुका आणि औरंगाबाद जिल्हा आणि या भारतातच शिरमोख असलेली अजिंठा लेणी हे सोयगाव तालुक्यातील शेतकरी बंद केले नाही येत्या तीन दिवसामध्ये जर का शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान पीक विमा आणि इतर सर्व शासकीय मक्का खरेदी केंद्र या आठ दिवसामध्ये सर्व कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने अजिंठा लेणी निर्माण करण्याचा